सोलापूरचा खासदार कसा असावा?
सोलापूरचा खासदार हा सोलापुराचा विकास करणारा आणि बेरोजगारांना काम देणारा असा खासदार हवा. जर आपण मागील पाच वर्ष जर बघितले तर आपले सिद्धेश्वर स्वामी महाराज पाच वर्षे काहीही काम केले नाही ना. मतदारसंघामध्ये कधी दिसले त्यांनी, फक्त उद्घाटनामध्ये, रेल्वेच्या याच्यामध्ये, या भागामध्येच त्यांनी दिसले. तर जसं की आपली प्रणितीताई शिंदे जे जनमतामध्ये सगळीकडं काम करणारी, रस्त्याचा विकास करणारी, अशा प्रकारचा आमदार आम्हा खासदार आम्हाला असायला पाहिजे. तर प्रणितीताईला चान्स मिळालं तर खूप चांगल्या प्रकारे त्यांनी सोलापूरचा विकास घडवून आणतील असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि युवा युवांना आपण संधी दिली पाहिजे, ही माझी सगळ्यात पहिलं मत माझं युवाला दिलं पाहिजे. आपला खासदार युवा असावा असं मला वाटतो.
सोलापूरचा विकास म्हणजे आपल्या दृष्टिकोनातून विकास म्हणजे काय?
सोलापुराचा विकास म्हणजे तुम्हाला सगळ्यात सांगतो, अगोदर नोकरी निर्माण करणे. जे शिक्षित आहे त्यांना पण नोकरी मिळाली पाहिजे, जे अशिक्षित आहे त्यांना पण रोजगार घडवून आणलं पाहिजे. कंपनी, I T sector वगैरे वेगवेगळे काहीतरी आपल्याला पुण्याच्या पुण्याच्या याच्यामध्ये जसं I T sector आहेत तसे आपल्या भागामध्ये पण विकास झाला पाहिजे.